डॉक्टर दादा कोद्रे, पंकज भाऊ कोद्रे, ॲडव्होकेट प्रसाद कोद्रे यांच्या पुढाकारातून मुंढवा केशवनगर ग्रामस्थ यांच्या प्रयत्नातून क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले नामफलकाचे अनावरण ज्येष्ठ नागरिकांच्या हातून मुंढवा चौक येथे करण्यात आले. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधून क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले चौक नामफलकाचे अनावरण मुंढवा येथे करण्यात आले.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, क्रांतीज्योती महात्मा ज्योतिराव फुलेंचा जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती, जय क्रांती. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, क्रांतीज्योती महात्मा ज्योतिराव फुलेंचा.
काही दिवसांपूर्वी रोड वाइंडिंगच्या या कामामध्ये हा बोर्ड काढण्यात आला. यानंतर महानगरपालिकेने परत तो नामफलक लावला नाही. मुंढवा केशवनगर भागातील सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दादा कोद्रे, पंकज कोद्रे, प्रसाद कोद्रे, मुंढवा केशवनगर ग्रामस्थ यांनी प्रशासन व हडपसर वॉर्ड ऑफिसमधील बाळासाहेब ढवळे साहेबांना वारंवार भेटून ही बाब लक्षात आणून देऊन वारंवार निवेदन देऊन नामफलक बसवण्यात आले. 1982-1983 साली मुंढवा केशवनगर भागामध्ये बधे, कोद्रे, झगडे, कुंभार यांनी हा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले नामफलक लावला होता.
महात्मा फुले जयंतीनिमित्त सर्वांना विनम्र असे अभिवादन. खरं तर स्त्री शिक्षणाच्या पाया रोवणारे महात्मा फुले यांनी स्त्री शिक्षणासाठी खूप मोठं काम महिलांसाठी केलं आणि महिला आज खऱ्या अर्थाने सक्षम झालेल्या आपण पाहतोय. महात्मा फुले चौक मुंढवा येथे पहिले महात्मा फुले असे नाव होते, परंतु मधल्या काळामध्ये रोड वायडिंगच्या कामात हा बोर्ड काढून टाकण्यात आला होता. तेव्हा आपल्या भागातील कार्यकर्ते दादासाहेब कोद्रे तसेच पंकज भाऊ कोद्रे, प्रसाद भाऊ कोद्रे यांनी क्षेत्रीय कार्यालयातील अधिकारी ढवळे साहेब यांना पत्र दिले, तसेच आयुक्तांनाही पत्र देण्यात आले की हा नामफलक पुन्हा लावण्यात यावा. आजचे महात्मा फुले जयंतीचे औचित्य साधून आज या ठिकाणी या नामफलकाचे पुन्हा एकदा सर्वांच्या उपस्थितीत नामकरण बोर्ड या ठिकाणी लावण्यात आला आणि असंख्य नागरिक केशवनगर मुंढवा भागातील या उद्घाटनास उपस्थित होते. सर्वांचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.
तर मी आज क्रांतीसूर्य ज्योतिरावजी फुले यांच्या जयंतीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो. आज आम्हाला एवढा आनंद झालेला आहे का ह्या चौकाला 2002-2003 सालच्या GR मध्ये नामकरण झाले होते, परंतु त्याचं नामकरण कोणी घेत नव्हते. चौकामध्ये आले की दुसऱ्याच नावाने आमच्या महात्मा ज्योतिराव फुलेंच्या चौकाच्या ज्या नावाला लोक दुसऱ्या नावाने उच्चारत होते. आम्हाला फार वाईट वाटत होतं, परंतु आम्ही सगळ्यांनी मिळून पुढाकार घेऊन ते महानगरपालिकेच्या मागं लागून त्यांच्याकडनं आम्ही हा GR pass करून घेऊन त्यांच्याकडनं आज बोर्डचे नामकरण केले, त्यामुळे फार फार आनंद होत आहे. या कार्यामध्ये मला सर्वांनी बांधवाने, समाज बांधवांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
आज महात्मा फुले यांची जयंती. सर्व सर्व नागरिकांना महात्मा फुले जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तसं पाहिलं तर आमचं मुंढवा गाव खूप ऐतिहासिक आहे. सावित्रीबाई फुलेंनी आमच्या मुंढवा गावात काम केलेलं आहे. मुंढवा गावामध्ये महात्मा फुलेंनी शाळा पण 1850 ते 60च्या दरम्यान उघडलेली होती. त्यामुळे एक ऐतिहासिक वारसा आमच्या गावाला लाभलेला आहे. ह्या ऐतिहासिक वारसाचं जतन करण्यासाठी आम्ही आज मुंढवा येथील चौकाला महात्मा फुले, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले चौक असे नामकरण अगोदर होते, पण त्याचा फलक लावून आम्ही ते पूर्ण केलेले आहेत.
यावेळी डॉक्टर दादा कोद्रे, अध्यक्ष मुंढवा केशवनगर डॉक्टर असोसिएशन, पंकज कोद्रे, शिवसेना पुणे जिल्हा प्रमुख OBC आणि VJNT, advocate प्रसाद कोद्रे, उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पदवीधर संघटना पुणे शहर, माननीय योगेश ससाने, शासन नियुक्त नगरसेवक विकी शिवाजी माने, जितीनदादा कांबळे, माजी पंचायत समिती सदस्य शक्ती प्रधान, सुनील जगताप, स्वप्नील शिवाजी कोद्रे, सौ वंदना कोद्रे, सौ राजश्री विकी माने, सौ जयश्री पंकज कोद्रे, पोलीस निरीक्षक चैताली गपट, नंदा जाधव, रामचंद्र झगडे, राजू बुर्डे, संतोष जगताप, माऊली ताम्हणे, बाळासाहेब घोलप लोंढे, विश्वास झगडे, सुनील बदे, सुभाष कोद्रे, विलास कोद्रे, बाळासाहेब केंजळे, रविदादा कोद्रे, सुमित कोद्रे, संतोष पिंगळे, गणेश खेडकर, राजू पानमन, पिंगळे वकील, तुषार कोद्रे, गणेश खरपुडे, मोहित बदे, कार्तिक बधे, सतीश कोद्रे, अभि भापकर, संदीप भुजबळ, शिवानंद शिवलकर, हर्षल ससाणे, समीर शिंदे, ज्येष्ठ नागरिक संघ, मुंढवा केशवनगर ग्रामस्थ आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.